अरे बाप रे, गर्मी लगली है वो बच्ची को. नाम बताओ एक बार इधर. नाम?
मेरा नाम बनाया बोले.
अच्छा, अनाया मोले. तो वैसे तो बहुत बडबड बडबड करती, कॅमेरा बघितला ना तरी शांत बसते. मालक आहेत, तर यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत जबलपूर मी तुम्हाला सोडत नाही, तुम्ही माझ्यापासून जाऊ नका. तर एक दोन खूपच गोड मुलगी आहे, तिला मी आता सोबत आमच्या घेऊन जाणार आहे. आणि मिष्टी मेरे पुढं मग आपण ठरवू. आता ॲक्च्युली तर आपण तर काही ठरवलेलं नाही कसं जायचं काय जायचं, म्हणजे मनात ते करतो मी, अचानक काही डिसिजन घेऊन टाकतोय, कारण की विचार करून केलं ना त्या गोष्टी होत नसत्या. तर
वहाँ देख, वहाँ देख, वहाँ देख, वहाँ देख,
मिष्टी इधर देख,
बाय मिष्टी.
उधर देख, उधर देख, उधर तोता उड़ गया, देख।
इधर देखना क्या है इधर. हैप्पी बर्थडे मिष्टी, आज मिष्टी का बर्थडे है, तो आज आदमी मिष्टी का केक कटेगा.
उठ नहीं, उठ, उठ, उठ।
मिष्टी कौन सा केक लाने का है? चॉकलेट लाने का क्या, कौन सा लाने का?
बता बता दे, बता दे, बता दे। इथे नसना मग काय लागत?
ए मिष्टी, अरे बोलना.
मसाला मसाला।
<laughs> ये बोल नहीं रही.
बोल दो आज मेरा हैप्पी बर्थडे नहीं है.
आज मिष्टी का हैप्पी बर्थडे आज.
बता जल्दी।
अरे बोल जल्दी, इधर इधर.
हम्म, टाइम ना बोली उसे, बगर बगर कर।
ऐसे तो बहुत बोलती है, बहुत बड़बड़ करती है.
हम्म, बहुत बोलती है, बहुत।
आई छोकरी, आई छोकरी क्या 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 ये बर्थडे तेरा आज, क्या बर्थडे आज, बर्थडे हैप्पी बर्थडे.
एक एक ना भैया भैया आया भैया पैसा देने को भूल गए। अब जब भैया मॉल में पहुंच गए वहाँ तो कहती है बड़ा मामा चला गया वो मॉल पैसा देने को
हाँ वीडियो बना रहा हूँ छोटा सा, यूट्यूब पे डालूंगा अभी. क्या नाम तुम्हारा? नाम क्या है?
यशु.
भूल गए,
यशु.
हाँ.
वो पैसा दिया होता तो
तुम्हारा?
तानी.
तानी. और ये मिष्टी, मिष्टी ऐसी बात बहुत बात करती है, लेकिन अब चुप हो गई.
ये तो कुछ ना पाओ। पैसा वहाँ देख, फोटो फोटो फोटो।
आ जाओ.
देखो बंदर, ये हमारा बंदर है.
ये बंदर है, अरे छोटा बंदर है, अरे कितना प्यारा बंदर है. <laughs> अरे बाप रे बंदर.
बाय कर दो.
Bye bye. तो क्या करना है?
हमको हम खेलेंगे नीचे.
हाँ तो अभी मेरे साथ आना है तुमको, अभी गाड़ी में बैठे रहो, अपने को जाना है साथ में.
हाँ भी नहीं,
मेरे साथ नहीं आऊंगी?
गर्मी लग रही है.
अरे बाप रे, गर्मी लग रही है वो बच्ची को. नाम बताओ एक बार इधर. नाम?
मेरा नाम बनाया बोले.
अच्छा, अनाया मोले. तो वैसे तो बहुत बडबड बडबड करती, कॅमेरा बघितला ना तरी शांत बसते, है ना?
देखो है वाला वाला.
हाँ ऐसा करो. तर मी आहे सध्या मध्य प्रदेशामध्ये आणि मध्य प्रदेशात मध्य प्र तर मध्य प्रदेशामध्ये मी कटनी गावापासून एक वीस पंचवीस किलोमीटर गाव आहे, त्या गावामध्ये आहे. ॲक्च्युली मला अयोध्येहून दोन चार दिवस झाले आणि मी पाच सहाशे किलोमीटर आलेलो आहे. तर हे भाऊ आहे त्या गाडीचे मालक आहेत. तर यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत जबलपूर मी तुम्हाला सोडत नाही तुम्ही माझ्यापासून जाऊ नका. तर एक दोन दिवसमध्ये गाडीचा प्रॉब्लेम झाला, ही पण गाडी खराब झाली होती आणि एक दिवस पावसामुळं पण दोन दिवस टोटल लेट झालेलो. पण आता आज मी ठरवलं होतं, आज मी त्यांच्या घरी आलो आहे. तुम्ही बघू शकता हे मागं असं घर आहे त्यांचं खूप मोठं, हे इकडे किराणा दुकान आहे. तर त्यांच्या घरी आलो, आज सकाळी आलो होतो. सकाळी आम्ही नाही सॉरी रात्री दोन वाजता पोहोचलो. दोन वाजता पोहोचलो, मग मी गाडीतच झोपलो. मग ते गेले घ घरात झोपले वगैरे. मग मी सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केले, सर्व आवरलं, कपडे वगैरे पण होते माझे थोडे धुवायचे, कपडे वगैरे धुवून टाकले. आणि मग जेवण वगैरे करून आता तिथं दुकानात बसलो होतो. तर आता आम्ही उद्या नाही आज सॉरी आज संध्याकाळी निघणार आहोत. आणि ही मिष्टी खूपच गोड मुलगी आहे, तिला मी आता सोबत आमच्या घेऊन जाणार आहे. है ना मिष्टी, मेरे साथ चलोगे ना? तो हा म्हणली ती आता, तर ही माझ्यासोबत येणार आहे. खूपच चांगली गोड मुलगी आहे. तर हिला पाहून मा माझ्या मुलांची आठवण येते मला, कारण असंच ला ते गोड आहेत माझ्या मुला, म्हणजे मला एक मला पण एक मुलगा मुलगी आहे. खूप दिवस झालं कंप्लीट मला, जवळपास जवळपास एक महिना धरून चला, एक महिन्यापासून घराच्या बाहेर आहे मी. आणि आता मी आहे एम पीमध्ये, एम पीमध्ये. आणि तर उद्या सकाळी जबलपूरमध्ये पोहोचन मी. जबलपूरमधून माझी नवीन जर्नी स्टार्ट होणार आहे. कारण की ह्या दोन तीन दिवसात जसे हे मला भेटले अयोध्येमध्ये भेटले होते, अयोध्यामधून अजिबात हे मला सोडत नाही. ते मला म्हणतात नाही जब तक जेव्हापासून जबलपूर येत नाही. आणि आज ॲक्च्युलीमध्ये आज रविवार होता, ते गाडी तिथं, तर त्यांनी मला त्यांच्या घरी आणलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की आज माझ्या घरी थांबूया आणि सकाळी चार वाजता आपण निघूया. इथून चार वाजता म्हणजे जवळपास शंभर किलोमीटर आहे इथून जबलपूर. ते शंभर किलोमीटर क्रॉस झाल्यानंतर मी सकाळी सकाळी जबलपूरमध्ये उतरून जाईन आणि तिथून माझी नवीन जर्नी स्टार्ट होणार आहे मित्रांनो. त्यापुढं मग आपण ठरवू. आता ॲक्च्युली तर आपण तर काही ठरवलेलं नाही कसं जायचं काय जायचं.
म्हणजे मनात ते करतो मी, अचानक काही डिसिजन घेऊन टाकतोय, कारण की विचार करून केलं ना त्या गोष्टी होत नसत्या, तर मग माणूस नाराज होतो. म्हणून मी काय करतो, मनात येईल ते क करतो. मनात आलं तर मी ठरवतो कधी बाबा आपण कोणत्या गाडीने जायचं आहे, काय जायचं. आता तर मी ते ठरवलेलं होतं की ट्रेनने वगैरे जायचं नाही, मग कसं जायचं, मग ट्रेनने वगैरे जायचं नाही. आता पुन्हा ठीक आहे, आपल्या इकडे खूप गाड्या असतात, खूप गाड्या आहेत.
डोली चल गई
हां, नीचे चले गया डॉगी. आपल्या इकडे भरपूर गाड्या आहेत त्या गा
अब गाड़ी नहीं चलाना, नहीं तो डोली पीती हो जाएगी.
हा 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 तर आपल्या इकडे खूप गाड्या आहेत आणि त्याच गाडीने आपण वापस जाणार आहोत. तर भेटूया संध्याकाळी, संध्याकाळी व्हिडिओ वगैरे काढेल काही असेल तर मग डायरेक्ट उद्या. जय श्रीराम.